नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भुरकवाडी येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम केसरी बकासुर दाखल झाला आहे. आणि मित्रांनो, हे मैदान आपल्या सर्वांचे लाडके स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके आप्पा यांच्या स्मरणार्थ घेतलं आहे. तर मित्रांनो, आज बकासूरसोबत कोण? तर मित्रांनो, आज पक्षा दादा सरकार यांचाच पक्षा मित्रांनो जो टॉपमध्ये पळतो तोच नंदी आज बकासूरसोबत पळताना शंभर टक्के दिसणार आहे. तसंच मित्रांनो, वेगाचा शेवट आपल्या सर्वांचा लाडका पंचम hindkesri sarja आज नक्की कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, सर्जाचा पण पहिला पायरा दादा सरकार यांच्या नंदीसोबतच मित्रांनो फिक्स झाला आहे. बकासूर आणि पक्ष पळणार आहे. तर मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जासोबत आज आपल्याला तुफान दादा हा सुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे, हा पळताना मित्रांनो दिसू शकतो. तुफानला सुद्धा जबरदस्त असं स्पीड आहे. आणि मित्रांनो, बकासूर पक्ष ही सुद्धा एवन जोडी आहे, त्याच्यामुळे आज मैदान बघायला खूप मजा येईल. तर कशी वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला.